आपल्या या खटपटीला एका ठिकाणी स्थिर होता यावं याकरिता महर्षी व्यासांनी या वेद व्यवस्थेला खऱ्या अर्थानं मूर्त रूप दिलंय. पाचवा वेद म्हणून ज्यांची इतिहास पुराण आजही साक्ष देत आहेत की ज्यांच्या महाकाव्यामधून महाभारतासारख्या पवित्र आणि पावन असणाऱ्या समृद्ध ज्ञानाचं प्रतीक तुम्हाला आम्हाला प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये आज जरी भक्तीचं जे साहित्य आपल्या पुढे आलेलं आहे ते व्यासोच्चिष्ट जगत्रयाः या न्यायानं चाललेलं आहे. आणि म्हणून समृद्ध असणारी एवढी महारचना ज्या महर्षी व्यासांच्या रूपानं तुम्हाला आम्हाला मिळालेली आहे त्या व्यासांना प्रथमतः वंदन करूया. एवढंही व्यासांनी निर्माण केलेलं समृद्ध असणारं साहित्य तरीही व्यासांना मनाला शांती मिळत नव्हती. चंचल जे मन आहे ते मन सारखं भगवंताच्या मूळ सूत्रापासून बाजूला नेत असताना त्यांनी नारदांकडे विनंती केली, मला काहीतरी मार्ग दाखवा. तेव्हा भगवान महर्षी नारदांनी त्यांना श्रीमद भागवताचं रचना करण्यास परावृत्त केलं. आणि मग तेव्हापासून भागवताची निर्मिती व्यासांच्या मुखात, व्यासांच्या लेखणीत आली आणि स्वतःलाही परमशांती मिळाली, जगालाही आनंद दिला. आणि अशा पवित्र आणि पावन असणाऱ्या महासूत्राचं तुमच्या आमच्या जीवनाच्या कल्याणाचं जे मूळ सूत्र आहे ते सूत्र भागवताच्या रूपानं तुम्हाला आम्हाला प्राप्त झालं. की जे भागवत व्यासपुत्र शुकाचार्य यांना प्राप्त झालं की त्या भागवताने अभिमन्यू पुत्र परीक्षिताचा उद्धार झाला. झाला तर झाला, सबंध आयुष्यभर एक सप्ताहामध्ये श्रवणानं परीक्षिताला मोक्षाचा दारवंटा जो आहे तो दारवंटा सहज प्राप्त झाला. असा या भागवताचा महामहिमा आहे. आणि म्हणून सच्चिदानंद स्वरूप असणाऱ्या सच्चिदानंद रूपाय विश्वपदादिहे तत्वे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जो जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्याच्या अंकुशामध्ये आहे, या उत्पत्ती, स्थिती आणि लयाला जो कारण आहे, जो त्रिविध तापाचा नाश करणारा आहे, अशा श्रीकृष्ण भगवंताला तुमचं आमचं त्रिवार वंदन आहे. देवाचे तीनही रूप तुमच्या आमच्या समोर आज आपल्याला दिसतात, पण मानणं न जाणणं हे मात्र आपल्या बुद्धीच्या पटलावर अवलंबून आहे. ईश्वर हा तसा सदचित आणि आनंद आहे आणि अशा सत असणाऱ्या सर्वाभूती चित आणि आनंद असणाऱ्या अप्रकट सूत्रामध्ये बांधलेला जो भगवंत आहे, तो भगवंताचा आनंद प्रगट करण्याचं मूळ साधन म्हणजे श्रीमद भागवत आहे. आनंदाची निर्मिती ही आत होते आणि आनंद हा प्रगट बाह्य दिसतो. कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला जो आनंद मिळतो, असं वाटतं मला आनंद झाला, त्या आनंदाची निर्मिती स्वतःमध्ये आहे, फक्त त्याचा प्रकट भाव जगाला आपण दाखवतो. आनंद झाला परंतु तो जर व्यक्त झाला नाही तर आनंदाला आनंदाच्या स्वरूपाने मोजता येत नाही. सोप्या भाषेत सांगतो, तुम्ही 2 तोळे सोनं केलं, आनंद झाला? होणारच, 2 लाखाचं सोनं आहे. पण जर तो आनंद व्यक्त करायला ते सोनं कुणाला दाखवलंच नाही तर समजा नवरा बायको आहे, 30-40 वर्षापूर्वी पासूनचा संसार आहे आणि बायको एक दिवस म्हणाली, अहो इतका दिवस आपण संसार केला, कधी आपण स्वतःचा विचार केलाच नाही. मुळात माणसं स्वतःचा कधी विचार करतच नाही. आणि असं बोलत असताना मग ती सहज म्हणाली, आजपर्यंत तुमच्याकडे मी काही मागितलं नाही, पण तुम्हाला एक विनंती आहे, आता तरी काहीतरी मला तुम्ही द्यावं. पतीने विचारलं काय हवंय? तेव्हा ती म्हणाली, मला असं वाटतं तुम्ही मला 1 तोळ्याचं नेकलेस करावं. तो म्हणाला ठीक आहे, उद्याच जाऊ आपण सराफाच्या दुकानात डहाळ्यांकडं आणि करून येऊ. हो गाणं ते पण आहेच.
आणि संध्याकाळी इतक्या सहज पती मला हो म्हटला, तिनं स्वयंपाक भारी केला. म्हणजे करत होती ती, पण एवढा मन लावून नव्हती, आज भारीच झाला. म्हणजे ऍडिशनल त्याच्यामध्ये शिरा वगैरे गोड असा ऍड झाला. सकाळी उठले, कधी यानं बाथरूमला पाणी बादली भरून यानं स्वतःच्या हातानंच नेली. आज बादली तिथं होती, गरम पाणी टाकून होती. आंघोळ करून बाहेर आलं. बाहेर आल्या आल्या लगेच म्हणा, अहो चहा घ्या. लगेच चहा पण आला. तो हुशार होता, शेवटी ते श्रीनगरचे लोक. मग तो म्हणाला, जाऊ दे, 2 तोळे करू. खरंच 2 तोळे म्हटल्यानंतर ती म्हणाली, कधी निघायचंय? 10:30. मग मी नाश्ता बनवतो. तिनं इतक्यात पोहे केले, पोहे केले तिनं, डिशमध्ये पोहे टाकले. कधी आजपर्यंत खोबरं किसून वरून मिळालं नाही, पण आज मात्र खोबरं किसून लिंबूची फोड चमचा घालून घ्या. मग हा अजून पुढे गेला आणि तो म्हणाला, 3 तोळे करू. मग मात्र तिला शंका आली, बहुतेक हा बोलाचा भात आणि बोलाची कढी दिसते. आणि मग ती म्हणाली, खरंच करणार आहे ना? म्हणे हो, लगेच निघायचंय आपल्याला, चल बँकेत जाऊ, पैसे काढून लगेच जाऊ, पण माझी एक अट आहे. म्हणजे काय? सोनं करतो मी 3 तोळ्याचं, पण कोणाला दाखवायचं नाही. तुला पाहायचं असलं ना, तुझं तू आरशाच्या पुढं पाहायचं, घालून पाहायचं, कोणी यायच्यात काढून ठेवून कपाटात ठेवून द्यायचं. ती लगेच म्हणाली, असं जर असेल ना तर ते सोनंही नको आणि काहीच नको मला. का? आनंद हा व्यक्त करायला, प्रगट करायला जागा असावी लागते. निव्वळ आनंद निर्माण होऊन उपयोग नाही, तो आनंद व्यक्त झाला पाहिजे. आणि जेव्हा आनंद व्यक्त होतो तेव्हा तो आनंद आपल्याला त्याचं समाधान मिळतं. आनंद वेगळा, समाधान वेगळं. विश्वामध्ये सर्व गोष्टी निर्मितीला भगवंतानं निर्माण केल्या, परंतु अशी एकच गोष्ट आहे की तिला ऑप्शन नाही. बघा, सुखाच्या विरोधात काय आहे? दुःख. जरच्या विरोधात तर आहे. प्रत्येक गोष्टीला पॅरलल सूत्र भगवंताने बनवलं, पण आनंदाला काय? तुमच्याकडे असेल तर सांगा. आमची 25 वर्ष झाले अध्यात्मामध्ये आहोत, 26-27 वर्ष, अजून मला आनंदाला पॅरलल नेमका विरोधात काय आहे, समांतर काय आहे का? आनंद हा फक्त आनंदच आहे आणि ते आनंदाचं स्वरूप भगवंत आहे. आणि अशा भगवंताचं स्वरूप प्राप्त करण्याकरिता तुम्हा आम्हाला भागवताची किनारा आहे. म्हणून भागवत हे श्रवण करावं. भागवत श्रवण केल्याशिवाय जीवनाचं कल्याण नाहीच नाही. आणि म्हणून अशा मूळ समाधानाच्या सूत्रामध्ये जो आनंद आहे तो आनंद आपल्याला प्रगट करायचा आहे. जसं लोण्यामध्ये तूप आहे, परंतु ती प्रक्रिया जी आहे ना, ती प्रक्रिया त्या लोण्याला तुपापर्यंत घेऊन जाते. तसं भगवंताच्या मूळ सूत्रामध्ये आनंद आहे, परंतु तो प्रक्रियेमध्ये जेव्हा येतो ना तेव्हा तो आनंद व्यक्त होतो, सारभूताला येतो. ती लाईन इकडे नको येऊन देऊ. आज पर्जन्य राजा देखील भागवत कथा ऐकायचं म्हणतो. हा असं असं किती ईश्वराची ताकद आहे बघा. घामाने जर्जर झालतो आपण, बरोबर आहे की ना? तुम्ही सिस्टीम लावता लावता घामाघूम झाले, एवढा मोठा कूलर लावला त्यानं. ईश्वराच्या शक्तीपुढे आपण काहीच नाही आहे, पण आपल्याला असं वाटतं आपण त्याच्या पुढे काहीतरी आवरच आहोत. याची खटपट जो करतो ना तो मूर्ख ठरतो, आणि जो त्याला स्वीकारतो ना तो भगवंताच्या जवळ जाऊन बसतो. भागवत तुम्हा आम्हाला ईश्वराच्या जवळ नेण्याचा रस्ता तयार करून देतं बघा. आणि म्हणून ईश्वराला जाणणे आणि जाणून त्या भगवंताच्या ठिकाणी एकरूप होणे यास खूप महत्व आहे. भागवत हे ईश्वराला जाणण्याकरिता माणसाला, व्यक्तीला परावृत्त करतं. आणि म्हणून प्रत्येक तत्वामध्ये ईश्वराचं दर्शन होणं हेच भागवताचं मूळ फळ आहे. तुम्हा आम्हा प्रत्येकाला, आपल्याला प्रत्येकामध्ये भगवंत दिसला पाहिजे, भगवंत आहे याची अनुभूती आली पाहिजे. याचा अर्थ असा आहे की 8 दिवसानंतर तुम्हा आमचा मनामधला भेद सुद्धा निघून गेला पाहिजे. कारण आपल्यामध्ये आपपर आणि दुजापर भाव जो आहे तो भाव सुद्धा समाप्त होतो, एवढी क्षमता भागवतामध्ये आहे. आणि म्हणून ईश्वराच्या या परिपूर्ण असणाऱ्या आविष्कारामध्ये श्रीकृष्ण भगवान परमात्मा हे पूर्ण आनंद स्वरूप आहे. आणि एवढे आनंद स्वरूप असताना असं म्हणतात की श्रीकृष्ण भगवान परमात्मा 16,000 राण्यांचा अधिपती होता आणि 16,000 राण्यांशी तो एकाच वेळेस संवाद करत होता. कारण आनंद हा समप्रमाणात असतो. तुम्हा आम्हाला जो आनंद उपभोगतो ना आपण, हा आनंद म्हणजे एखाद्यानं गाडी घेतली तर त्याला आनंद आहे, एखाद्याची गाडी चोरीला गेली तर त्याला दुःख आहे. हा विषयजन्य जो आनंद आहे त्या आनंदाचं स्वरूप इथं मोजलं जात नाही. समानंद जो आहे तो सम आनंद ईश्वरानं मोजला आणि म्हणून तो द्वारकाधीश झाला. सर्वांमध्ये समानतेनं व्यापकत्वानं भरून उरला. उत्पत्ती, स्थिती आणि लय सर्व करून देखील त्याच्यामध्ये परिवर्तन झालं नाही. आपल्याला निर्माण केलं भगवंताने, आपला सांभाळ भगवंत करतो आणि आपल्याला घेऊन पण जाणार आहे तोच. या सर्वांचं कारण जरी असला तरी भगवंत बदलला नाही, तो आहे तसाच आहे. मी नव्हतो तरीही तो तसाच होता, मी आहे तरीही तो असाच आहे, आणि मी उद्या नसेल तेव्हाही तो तसाच असेल. तर ज्याच्यामध्ये यत्किंचित देखील बदल झालाच नाही असा तो भगवंत आहे. आणि तुम्ही आम्ही मात्र कधीच परिपूर्ण नाहीये. आपल्यामध्ये न्यूनता आहे, कमिता आहे, काहीतरी कमतरता असल्या कारणानं आपण देवाच्या जवळ आहे. जर आपल्यात काही कमीच नसती तर मी सखात्रीनं सांगतो, आपण सुद्धा देवाच्या डोक्यावर मिऱ्या वाटल्या असत्या, नसत्या वाटल्या. बघा, देव एकच आहे का अनेक आहे? काय माहीत, देव एक आहे का अनेक आहे? एक आहे. आणि जर अनेक असते तर जसं अजित पवारचा पक्ष, उद्धव ठाकरेचा पक्ष, बीजेपीचा पक्ष, असे पक्ष पक्ष जसे तसे देवाचे असते तर मेळच बसला नसता. देव फक्त एकच आहे, त्याच्या ठिकाणी दुसरं तत्वच नाही आहे. एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना,
एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना,
एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझे.
हरी म्हणा, हरीसी करुणा येईल तुझे.
हरिसे करुणा येईल तुझे, हरिसे करुणा येईल तुझे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, ओ हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हो हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
ओ एक तत्व, ईश्वर हा एक तत्व, त्याचं नामही एक तत्व, आणि तेच मनामध्ये दृढ धरा. फायदा देव होण्याचं सर्वात मोठं सूत्र आहे. ज्याला सर्वांमध्ये परमात्मा दिसेल तो स्वतः परमात्मा होईल, बाकी काहीच नाही. ज्यानं सर्वांमध्ये देवाला पाहिलं तो स्वतः देव होतो. देव होणं अवघड नाही. आणि जे ज्ञानी आहेत ते स्वतः आपल्या स्वरूपामध्ये देवाला पाहतात आणि अद्वैतामध्ये जातात आणि श्रीकृष्ण लीला अनुभवण्याकरता द्वैतामध्ये येतात. लीलांचे चिंतन, भगवंताच्या दिव्य असणाऱ्या कथाचं मनन जेव्हा मनामध्ये घडतं ना, तेव्हा त्यांना स्वतःला स्वतःचा अनुभव येतो. सुभाषितकारांनी गोड वर्णन केलेलं आहे. लाले देखन मैं गए, मैं भी हो गए लाल. मी लालाला बघायला गेले आणि स्वतःच लाल होऊन बसलो. देवाला बघायला जाणं आणि देव होऊन बसणं. देव पाहावया गेलो, हो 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 हो, देव पाहावया गेलो,
ओ देव पावया गेलो, ओ देव पाहावया गेलो,
हो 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 हो, देव पाहावया गेलो, हो हो हो, देव पाहावया गेलो.
ओ देव पाहावया गेलो, ओ देव.